नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
क्षयरोग निर्मूलनासाठी राज्यात आता आरोग्य विभागाची 100 दिवस मोहीम. चौके हायस्कूलमध्ये निक्षय शिबीर संपन्न. राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमांतर्गत राज्यात 7 डिसेंबर 2024पासून 24 मार्च 2025पर्यंत 100 दिवस मोहीम राबवण्यात येते. क्षयरोग रुग्ण शोधण्याची गती वाढवणे, क्षयरोगाचा मृत्यूदर कमी करणे, क्षयरोगाचा प्रसार कमी करून नवीन क्षयरोग रुग्ण टाळणे हे मोहिमेचं उद्दिष्ट आहे. आज चौके आरोग्य उपकेंद्राकडून न्यू इंग्लिश स्कूल मानबेटपैकी चौके शाळेत निक्षय शिबिर अंतर्गत मुलांना माहिती देण्यात आली. समुदाय आरोग्य अधिकारी करिश्मा कांबळे व त्यांच्या टीमनं याविषयी सविस्तर माहिती दिली. यावेळी आरोग्य अधिकारी म्हणाल्या की क्षयरोग हा एक जीवाणूजन्य आजार आहे. क्षयरोग हा आजकाल बहुधा पूर्ण बरा होणारा आजार आहे. एकेकाळी हा दुर्धर समजला जाई. सामान्यतः या आजाराला TB म्हणून ओळखलं जातं. हा आजार मायक्रोबॅक्टेरिया या प्रकारच्या जीवाणूंमुळे होत असतो. त्यातील मुख्यत्वे मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस या प्रकारामुळे माणसाला क्षयरोग होतो. यात मुख्यतः 75% रुग्णांमध्ये फुफ्फुसांना बाधा होत असते. काही रुग्णांमध्ये फुफ्फुसेतर अवयवांनाही बाधा होत असते. साधारणतः 35% वा जास्त लोकांच्या शरीरात क्षयरोगाचे जंतू वास्तव्य करून असतात. पण या सर्वांनाच क्षयरोग होत नाही, कारण हे जंतू निद्रिस्त अवस्थेत असतात. पण शरीरातील प्रतिकारशक्ती कमी झाल्यास हे झोपी गेलेले जंतू जागे होतात. ज्या व्यक्तीला क्षयरोग म्हणजे TB असेल तो माणूस बोलला, थुंकला किंवा शिंकला तरी त्याच्या शरीरातील क्षयाचे जंतू बाहेर पडतात आणि हवेद्वारे जवळ असलेल्या निरोगी व्यक्तीच्या शरीरात प्रवेश करतात व या निरोगी व्यक्तीला क्षयजंतूचा संसर्ग होतो. संसर्ग झालेल्या व्यक्तीची रोगप्रतिकारशक्ती कमी झाल्यास अशा व्यक्तींना क्षयरोगाची लागण होते. एखाद्या व्यक्तीला सतत 2 आठवड्यापेक्षा जास्त काळ खोकला असणे, वजन कमी होणे, भूक मंदावणे, हलकासा परंतु संध्याकाळी वाढणारा ताप, छातीत दुखणे, रात्री घाम येणे इत्यादी त्रास असेल तर त्या व्यक्तीनं तात्काळ आरोग्य केंद्रात जाऊन तपासणी करून घ्यावी असं आवाहन त्यांनी केलं. मुख्याध्यापक SM Khadke यांनी या सर्व टीमचे धन्यवाद व्यक्त केले. यावेळी आरोग्य विभागाचे SI Jadhav, परिचारिका किरण भोमकर, आशा स्वयंसेविका माधुरी बुकम, शुभांगी मांडवकर, सर्व शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. प्रास्ताविक DR Nalawade यांनी केलं तर आभार अरविंद पाटील यांनी मानले. नवसंकेत न्यूजसाठी राधानगरीहून अरविंद पाटील.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.